नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीसताई यांचे जे काही मानधन आहे तसेच प्रोत्साहन भत्ता आहे हे अदा करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे, तो सर्व आपण जाणून घेणार आहोत. नेमकी शासन निर्णय GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस ताई जे काही आहे यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बालविकास सेवा योजना 2024 / प्रत क्रमांक 60/का 6 असा आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 31 जानेवारी 2025 रोजी हा जो काही आहे तो GR आला आहे. मित्रांनो, चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ जाणून घेऊयात. संदर्भ सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना 2024 / प्रत क्रमांक 131/का 6 दिनांक 4/10/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना 2024 / प्रत क्रमांक 60/6 दिनांक 8/4/2024 ते दिनांक 7/5/2024 ते दिनांक 27/5/2024 ते दिनांक 21/6/2024 ते दिनांक 1/8/2024 ते दिनांक 28/8/2024 तसेच 26/9/2024 ते दिनांक 24/10/2024 ते दिनांक 22/11/2024 ते दिनांक 29/11/2024 आणि दिनांक 27/12/2024 असा आहे. मित्रांनो, हे आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहिले आहेत. आता आपण शासन निर्णय जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
सदर शासन निर्णय अन्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 239 कोटी 8 लाख एवढा निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीसताई असणार आहेत यांचे जानेवारी महिन्याचे जे काही मानधन आहे तसेच प्रोत्साहन भत्ता आहे अदा करण्यासाठी हा जो काही निधी आहे 239 कोटी 8 लाख एवढा जो काही निधी आहे तो खर्च तसेच वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर यानंतरची अपडेटही आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्याअगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ठाणे जिल्ह्यातील लेखा व कोशागारे भरती सुरू झालेली आहे. त्याबद्दलची जी काही सविस्तर अपडेट असणार आहे, बातमी असणार आहे, याबद्दलचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याबद्दलचे आपण नवीन चॅनल हे खोलले आहे की जे काही आपले सरकारी अपडेट जे काही येणार आहेत की सरकारी नोकरीबद्दलची, त्याबद्दल आपण नवीन नवीन चॅनल ओपन केले आहे की सरकारी नोकरीच म्हणून, तेही तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून की नवीन जे काही जाहिराती येतील ते त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याबद्दलची जी काही लिंक आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपले दिली आहे, त्यातून तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिटही करू शकता. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण पाहूयात. सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 0801 एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च एकूण केंद्र हिस्सा 60% 2236 1909 02 मजुरी यासाठी जी काही विद्यमान तरतूद जी काही होती सन 2024 ते 25मधील केंद्र हिस्साची ती म्हणजे की 493 कोटी 95 लाख 50 हजार एवढी जी काही होती ती एकूण अर्थसंकल्पित तरतूद आहे. यापूर्वी वितरित केल्या गेलेली जो काही निधी आहे या निधीपैकी तो म्हणजे की 412 कोटी 12 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन आदेशावे जो काही वितरित करावयाचा निधी आहे केंद्र हिस्स्यापोटी तो म्हणजे की 41 कोटी 66 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. यानंतरचे दुसरे जे काही लेखाशीर्षक आहे ते म्हणजे 0802 एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा 40% 2236 1918 02 मजुरी यासाठी जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे एकूण 2024 ते 25मधील ती म्हणजे की 329 कोटी 30 लाख 33 हजार एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे यापैकी तो म्हणजे की 274 कोटी 74 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे वितरित करावायचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 27 कोटी 77 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे, राज्य हिस्सा 40% यासाठी. यानंतरचं तिसरे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236194502 मजुरी. या लेखाशीर्षासाठी जी काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे 2024 ते 25मधील ती म्हणजे की 1391 कोटी 92 लाख 4 हजार एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे तो म्हणजे की 1092 कोटी 53 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे वितरित करावायचा जो काही निधी आहे या लेखाशीर्षकाखाली तो म्हणजे की 169 कोटी 65 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे या लेखाशीर्षासाठी. आणि एकूण जो काही विद्यमान तरतूद जी काही होणार आहे हे तिन्ही लेखाशीर्ष मिळून 2024 ते 25मधील ती म्हणजे की 2215 कोटी 17 लाख 87 हजार एवढा जो काही निधी आहे तो एकूण अर्थसंकल्पित आहे आणि यापैकी जो काही वितरित केला गेलेला एकूण निधी आहे तो म्हणजे की 1779 कोटी 39 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की 239 कोटी 8 लाख एवढा जो काही निधी आहे तो एकूण या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. चला तर यानंतरील अपडेट आपण जाणून घेऊयात. आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 14/व्यय 6 दिनांक 29/1/2025 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा संकेतांक 202501311144575730 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करायचा असेल तर आपली जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची त्यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डायरेक्टली हा GR download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचत असतो आणि नवीन चॅनलच्या माध्यमातून आपण जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास सुरुवात केलेली आहे. सरकारी नोकरीचे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलचे नाव आहे आणि त्याबद्दलची जी काही लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे, त्यातून तुम्ही त्या चॅनलला व्हिजिटही करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.